नमस्कार मित्रांनो, जगाला गीतेचं ज्ञान देणारा द्वारकेचा राजा आणि Mahabharata तील निर्णायक भूमिका निभावणारा श्रीकृष्ण, इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाचा मृत्यू एका साध्या शिकाऱ्याच्या चुकीमुळे होऊ शकतो का? तेही फक्त पायाला बाण लागला म्हणून? की यामागे काहीतरी गूढ आहे? की Mahabharata तला बर्बरीक म्हणजेच आजचा KhatuShyam हाच श्रीकृष्णाच्या मृत्यूचं कारण ठरला का? आणि त्यांच्या मृत्यूनंतर संपूर्ण Dwarka नगरी समुद्रात कशी बुडाली? ही फक्त कथा आहे का, की खरंच इतिहासाच्या पानांवर कोरलेला सत्य प्रसंग? आज आपण जाणून घेऊ श्रीकृष्णाच्या मृत्यूची कहाणी आणि द्वारकेच्या लुप्त होण्यामागचं रहस्य. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी कैलास, तुम्ही बघताय Namaste maharashtra. Mahabharata चं युद्ध संपलं. कुरुक्षेत्राची भूमी रक्ताने लाल झाली होती. लाखो योद्धे मृत्युमुखी पडले होते. पांडव जिंकले, पण जिंकूनही ते हरल्यासारखे होते, कारण आपल्या जवळच्या नातलगांना त्यांनी गमावलं होतं. या युद्धानंतर स्वतः कृष्णावरही खूप आरोप झाले. तू कौरव आणि पांडव यांच्या युद्धाला कारणीभूत आहेस असं लोक म्हणू लागले. युद्धानंतर यादव कुळामध्ये हळूहळू मतभेद, वैर आणि गर्व वाढू लागला. असं म्हणतात की गांधारीच्या शापामुळे यादव वंशात कलह सुरू झाला.
मैं तुम्हें श्राप देती हूँ कि जिस प्रकार तुमने मेरे कुल का अंत किया है, तुम्हारा कुल भी ऐसे ही आपस में लड़कर नष्ट हो जाएगा।
आणि खरंच काही वर्षांनी यादव एकमेकांशी भांडू लागले. नशेच्या आहारी रागात येऊन त्यांनी परस्परांवर अस्त्रशस्त्र चालवले. काही दिवसात संपूर्ण यादव कुळ जवळपास संपुष्टात आला. श्रीकृष्णाला कळलं, आता वेळ आली आहे, आपला काळ पूर्ण झाला आणि श्रीकृष्ण जंगलात निघून गेले. तिथे एका झाडाखाली ध्यानस्थ बसले. तेव्हाच एक जरा नावाचा शिकारी जंगलात शिकार करत होता. त्याला झाडाच्या आडोशात कृष्णाचा चमकणारा पाय दिसला आणि त्याने हरिण समजून बाण सोडला. तो बाण श्रीकृष्णाच्या पायाला लागला. नंतर बघतो तर त्याला श्रीकृष्ण दिसला. शिकारी कृष्णाजवळ धावत आला आणि क्षमा याचना करू लागला. कृष्णाने हसून म्हटलं, वेळ आली आहे, मला जावं लागेल आणि हेच नियतीचं विधान आहे. श्रीकृष्णाने मानवरूपी देह सोडला. मित्रांनो, मी तुम्हाला इथे थोडं थांबवतो आणि KhatuShyam म्हणजेच बर्बरीकची कहाणी सांगतो. Mahabharata च्या युद्धा अगोदर जेव्हा श्रीकृष्णाने बर्बरीकच्या तीन शक्तिशाली बाणांची परीक्षा घेतली, त्यावेळी बर्बरीकला झाडांची पाने लक्ष्य करायला सांगितली. तेव्हा झाडावरून एक पान खाली पडले आणि ते पान श्रीकृष्णाने पायाखाली झाकले. सर्व पानं टार्गेट करून बाण पायाजवळ आला, पण तो बाण श्रीकृष्णाचे पाय भेदू शकला नाही. आणि त्याच वेळेस शिवशक्तीच्या अवतारातील शक्ती प्रकट झाली आणि म्हणाली की वासुदेव, हे माझ्या वरदानाचे अपमान आहे.
तेव्हा श्रीकृष्णाने सांगितले, देवी, ज्या पानावर मी पाय ठेवला तोच पाय माझ्या मृत्यूचं कारण बनेल. जगाला धर्म, गीता आणि न्याय देणारा श्रीकृष्ण शांतपणे निघून गेला. पण मित्रांनो, कहाणी इथे संपत नाही. चला पुढे काय झालं ते सांगतो. कृष्णाच्या मृत्यूनंतर काहीच काळात द्वारकेवर प्रलय आला. Dwarka नगरी जी समुद्रकिनारी बांधली होती ती अचानक समुद्राच्या लाटांमध्ये बुडू लागली. लोक पळू लागले. घरे, महाल, मंदिरे सगळं पाण्याखाली जाऊ लागलं. काही ग्रंथांमध्ये वर्णन आहे की श्रीकृष्णाने स्वतः सांगितलं होतं, माझ्या मृत्यूनंतर ही Dwarka समुद्रात विलीन होईल, आणि तसंच घडलं. पण एक प्रश्न होता, हे सर्व खरंच घडले का? म्हणून सन 1988 मध्ये भारत सरकारने गुजरातच्या बेट Dwarka समुद्राखाली संशोधन सुरू केले आणि आश्चर्य म्हणजे समुद्राखाली प्राचीन नगरीचे अवशेष सापडले. भिंती, मंदिराचे खांब, जुन्या विटा, दगडी रचना हे सर्व पुरावे सांगतात की Dwarka नगरी खरंच अस्तित्वात होती, जी नंतर समुद्राखाली गेली. म्हणजे Dwarka नगरी ही फक्त पौराणिक कथा नाही, तर ऐतिहासिक सत्य आहे. मित्रांनो, या कहाणीचा सार अगदी वेगळाच आहे. जगाला धर्माचं तत्वज्ञान देणारा Krishna ही नियतीपासून वाचू शकला नाही. म्हणजेच देवालाही ठराविक वेळेनंतर हा देह सोडावा लागला. आणि ज्या द्वारकेची श्रीमंती, वैभव आपण ऐकतो, आज ती समुद्राच्या गर्भात आहे. इतिहास, पुराण आणि पुरातत्व यांचा संगम असलेली ही कहाणी आपल्याला एक गोष्ट शिकवते. कितीही वैभव असलं, सत्ता असली, सामर्थ्य असलं तरी वेळ आल्यावर सर्व काही नष्ट होतं आणि टिकून राहतात फक्त विचार आणि आदर्श. श्रीकृष्णाचे विचार, त्यांची गीता आजही जगाला मार्गदर्शन करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्रीकृष्ण.